हाय, नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी नाश्त्यासाठी बनवले मस्त अशी इडली सांबर. तर खूप दिवस झाले इडली सांबर बनवलं नव्हतं, तर मला म्हणत होती की इडली सांबर बनव. तर इडलीसोबत खायला फक्त सांबरच बनवते मी दरवेळेस, मुलांना तेच आवडतं. चटणी ही कधी मी बनवत नाही, चटणी फक्त डोसेही बनवले तर चटणी बनवते, नाहीतर इडलीसोबत खायला फक्त सांबरच बनवते. तर सगळ्यांनी खाल्ली इडली ही सकाळी. मी काय सकाळी शूट ही करत बसले नाही, कारण सगळ्यांनाच गडबड असते सकाळी सकाळी आणि मुलं पण प्रत्येकाचं टायमिंग शाळेचं वेगवेगळं आहे. प्रत्येकजण सगळं वेगवेगळ्या शाळेत असल्यामुळं शाळेचं टायमिंग पण वेगवेगळं आहे. तर मी पहिलं इडल्या बनवल्या, सगळ्यांना खायला दिल्या, नंतर शाळेत पण सगळ्यांनी घेऊन गेले. तर मिस्टर पण आज लवकरच गेले होते, 6:45 वाजता, त्यांना लवकर जायचं होतं. तर दरवेळेस मी इडली बनवली की मिस्टरांना आधी काय माहिती नसतं की कधी जायचं आहे काय, पण अचानक फोन आल्यानंतर त्यांना जावं लागतं. तर सकाळी लवकरच ट्रिपला गेलेत, पण ते अजून काय आले नाहीत. येतो येतो म्हणले, पण काय तिकडंच त्यांना उशीर लागला आहे. तर येतील आता थोड्या वेळाने, येतील आता थोड्या वेळाने. तर आल्यानंतर मी दाखवते. कोणी सगळ्यांनी खाऊन घेतल्या इडल्या आणि मी कुणाचंच शेअर केलं नाही इडल्या खाल्लेल्या. तर मला दाखवते की इडल्या आणि सांबर केलेलं. आणि सगळ्या मुलांनी पण शाळेत घेऊन गेले, जुई, यश, तन्मय खाल्लं पोट भरून सगळ्यांनी. आणि शाळेत नेण्यासाठी पण मी भरपूरच केल्या होत्या इडल्या. तर आता येतील मिस्टर आणि त्यांचं ठरलेलं आहे, ज्या दिवशी मी इडलीचा घाट घालते त्या दिवशी त्यांना उशीर लवकर जातात आणि यायला उशीर होतो आहे. तर आणि सकाळी सकाळी एवढ्या लवकर तर खाऊ शकत नाहीत, आवडत नाही त्यांना एवढ्या लवकर खायला. त्यामुळं मग मी पण काय एवढ्या लवकर बनवल्या नव्हत्या, नंतर 8:30-9 वाजता बनवल्या. तर चला मी शेअर करते आता. इकडं मस्त अशा उकडून घेतलेल्या आहेत इडल्या. तर आता मी काढून घेते. एक घाणा काढला आहे मिस्टरांपुरताच आता, नंतर सगळ्यांचं झालं आहे खाऊन, थोडंसं पीठ राहिलं आहे, तर संध्याकाळी मुलांना मी डोसे बनवून देणार आहे. काढून घेतले मी इडल्या, तर एकदम सुंदर अशा झाल्यात, पांढऱ्या शुभ्र आणि फ्लफी, खूप छान झाले इडली आणि एकदम मस्त सगळ्या एकसारख्या जाळीदार झाल्यात. ते काढून ठेवल्यात इडल्या. तर इकडं आहे सांबर मस्त असं.
सांबर आणि हे राहिलेलं पीठ, तर ह्याचं संध्याकाळी मी डोसे बनवणार मुलांसाठी शाळेतनं आल्यावरती.
मिस्टर आले होते तर त्यांना इथं मी आणून दिलेत इडल्या खाण्यासाठी. तर त्यांना 1 वाजले घरी यायला. तर चालू ह्यांचं आता खायचं. आणि इकडं पाऊस येतोय, ऊन पडतंय, थोडा वेळ पाऊस येतोय, थोडा वेळ ऊन येतोय. तर आजचं वातावरण खूप छान वाटत होतं. हे श्रावण महिन्यात जसं वातावरण असतं तसं वाटत होतं आणि एकदम सुंदर असं वातावरण होतं. आणि पक्ष्यांचा पण किलबिलाट चालू होता, पक्षी ओरडत होते. हे सोसायटीतलं गार्डन आहे. तर आम्ही पहिल्याच मजल्यावर राहतो. इथे यशचं आणि मिस्टरांचं खायचं चालू आहे. यश पण शाळेत आलंय.
या इडली खायला म्हणा. हां, काय खातोय? इडली. शाळेत नेलेली खाल्ली का? हां हो, आवडली का मग? आवडली का तुला इडली? हां, तुम्हाला आवडली हो?
नंतर दुपारी माझ्यासाठी थोडंसं मी माडगं बनवले. भूक तर काय एवढी जास्त नव्हती, पण म्हणलं थोडंसं काहीतरी असं खावावं असं वाटत होतं. तर पावसाळ्याचा पण दिवस आहेत आणि हे माडगं खूप छान लागतं आहे आणि खूप आवडतं. तर म्हटलं मी गावाला गेल्यानंतर आईने मला थोडंसं पीठ दिलं होतं माडग्याचं, तर तिने बनवलेलं होतं. तर म्हटलं मला पण थोडंसं दे. आमच्या घरात काही इथं कोणाला जास्त आवडत नाही, पण मला आवडतं म्हणून मग मी थोडंसंच आणलं होतं. आणि आता ह्याच्यामध्ये मी जिरेची फोडणी दिली की द्यायला नव्हती पाहिजे, पण मी म्हटलं जरा थोडंसं द्यावी, पण जिरेने एवढी काय टेस्ट एवढी लागली नाही. जिरं न घालता माडगं खूप छान होतं आहे, पण म्हटलं मी करावं थोडंसं जिऱ्याची फोडणी देऊन. तर मला म्हणजे लागलं छान, पण जिरे नाही घालायला पाहिजे होते. माडगं बनवून झाल्यानंतर मला खायला घेतल्यानंतर दीदीला दिलं, थोडंसं यशला दिलं आणि नंतर थोडंसं मिस्टरांनी पण घेतलं. तर इडली खाल्ल्यानंतर ते नको म्हणत होते, पण म्हणलं थोडंसं खावा बघा, टेस्ट करा. तर थोडंसं त्यांनी पण घेतलं, त्यांना पण आवडलं, छान लागलं म्हणले, पण जास्त एवढं आवडत नाही, पण मला आवडतं आहे. सासूबाईंना पण विचारलं होतं, पण त्या काही नको म्हटल्या. तर आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतलं. नंतर पाऊस ऊन पाऊस चालूच होता दिवसभर. एकदा ऊन पडायचं, नंतर पाऊस यायचा, असं दिवसभर चालूच होतं. असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.